बंधू भगिनींनो, आज आपण बघणार आहोत अनंत कालसर्पयोग म्हणजे काय. जातकाच्या कुंडलीमध्ये जर राहू हा प्रथम स्थानात असेल आणि सातव्या स्थानामध्ये केतुग्रह असेल तर राहू केतूच्या प्रथम व सप्तम स्थानातील स्थितीला अनंत कालसर्पयोग असे म्हणतात. अनंत कालसर्पयोग किंवा इतर कोणताही कालसर्पयोग असो, राहू केतूच्या कोणत्याही एकाच बाजूला सर्व ग्रह असतात किंवा फक्त एखादाच ग्रह राहू केतूच्या बाहेर निघालेला असतो, बाकी सर्व ग्रह हे राहू केतूच्या एकाच बाजूला असतात. राहू प्रथम स्थानात आहे म्हणून याला अनंत कालसर्पयोग म्हणतात. अनंत कालसर्पयोग हा जातकाच्या पहिल्या स्थानापासून तयार होत असतो. पहिल्या स्थानात राहू आहे. पहिलं स्थान हे जातकाच्या डोक्यासंबंधी, विचार प्रक्रियेसंबंधी, मेंदूसंबंधी आणि आपल्या शरीराच्या ठेवणसंबंधी असते. राहू या ग्रहाचा स्वभाव जर आपण बघितला तर तो व्यक्तीला भ्रमात टाकणारा असतो आणि प्रत्यक्ष ज्या ठिकाणी जातकाची विचार प्रक्रिया आहे, डोक्याच्या ठिकाणी, मेंदूच्या ठिकाणी, त्या ठिकाणीच हा राहू ग्रह की जो जातकाला भ्रमात टाकणारा ग्रह आहे, तेथे जर राहू असेल तर व्यक्तीला नेहमी असा भ्रम असतो की मी सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि समोरच्या इतरांनी सांगितलेली कोणतीही गोष्ट जातक हा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो आणि त्यामुळे जातकाचे जीवनातील बरेच जे निर्णय असतात ते निर्णय चुकण्याची शक्यता असते. आणि केतू या स्थितीमध्ये सातव्या स्थानात होतो. सातवे स्थान हे जातकाचे विवाहाचे स्थान असते आणि विवाहाच्या स्थानामध्ये प्रत्यक्ष केतू आणि त्या विवाहाच्या स्थानावर राहूची सातवी दृष्टी म्हणजे या अनंत कालसर्पयोगामध्ये जातकाचे विवाहाचे स्थानसुद्धा बिघडते. म्हणजे जातकाचे जे वैवाहिक जीवन असतं ते सुखासमाधानाने नसतं, त्यामध्ये बऱ्याच अडचणी आणि समस्या येत असतात. बंधू भगिनींनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब अवश्य करा.